श्री स्वामी समर्थ. सकाळी आठ नंतर आंघोळ करणाऱ्यांनी अवश्य पहा हा व्हिडिओ. घरातील वयोवृद्ध देखील नेहमी समजवतात की सूर्योदयाआधी स्नान करणे सर्वश्रेष्ठ असतं. असे केल्याने धन, घरात सुख, शांती आणि समाजात प्रतिष्ठा वाढते. सकाळच्या आंघोळीला धर्मशास्त्रात चार उपनाम देण्यात आले आहे. जुन्या काळात यासाठी लोक सूर्योदयाआधी आंघोळ करत होते. एक, मुनिस्नान. ही आंघोळ सकाळी सूर्योदयाआधी चार ते पाचच्या दरम्यान केली जाते. मुनिस्नान सर्वोत्तम आहे. या काळात स्नान करणाऱ्या जातकाच्या घरात सुख, शांती, समृद्धी, विद्या, बल, आरोग्य, चेतना सदैव कायम राहते. दोन, देवस्नान. ही स्नान पहाटे पाच ते सहाच्या दरम्यान केली जाते. देवस्नान उत्तम आहे. या दरम्यान स्नान करणाऱ्या जातकाच्या जीवनात यश, कीर्ती, धन, वैभव, सुख, शांती, समाधान नेहमी कायम असते. तीन, मानव स्नान. ही स्नान सकाळी सहा ते आठच्या दरम्यान केली जाते. या दरम्यान स्नान करणाऱ्यांना कामात यश, उज्ज्वल भाग्य, चांगल्या कर्माची समज तर मिळते, तसेच कुटुंबात देखील एकी कायम राहते. राक्षसी स्नान. ही स्नान सकाळी आठ वाजेनंतर केली जाते. कुठल्याही मनुष्याला आठ नंतर आंघोळ नाही केली पाहिजे. असे स्नान हिंदू धर्मात निषेध आहे. या काळात स्नान करणाऱ्या लोकांच्या घरात दरिद्रता, नुकसान, क्लेश, धनहानी, कष्टाळू जीवन जगावे लागते. श्री स्वामी समर्थ.